नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा आता चांगलाच तापलेला दिसत आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये हैदराबाद गॅझेट हे लागू सुद्धा करण्यात आले. मात्र या गॅझेटला ओबीसींचा पूर्णपणे विरोध आहे. त्यासाठी त्यांनी कोर्टात पण धाव घेतली, मात्र कोर्टाने त्यांची याचिकाही फेटाळून लावली. त्या दुसरीकडे आम्हाला एस टी मधून आरक्षण हवंय म्हणून धनगर समाज सुद्धा आंदोलन करीत आहेत. काल वकील गुणरत्न सदावर्ते यांनी जालन्यामध्ये जाऊन धनगर समाजाच्या आंदोलकांची भेट घेतली व त्यांच्यासोबत चर्चा केली व बोलताना त्यांनी नेहमीप्रमाणे आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्यावर खोचक अशी टीका केली. त्यात सदावर्ते असे म्हणाले की मराठा समाज हा मागास नाही, त्यामुळे त्यांना ओबीसी मधून एंट्री नाही, ओबीसी मधून त्यांना आरक्षण मिळू शकत नाहीत असं स्पष्टपणे ते म्हणाले. त्यात त्यांनी आपली डायलॉगबाजी पण केली की जिसका कोई नहीं होता उसका सदावर्ते होता है, अशी काहीतरी डायलॉगबाजी केली, ते पण प्रेक्षकांचं मन आकर्षित करण्यासाठी. आणि बोलताना ते असे पण म्हणाले की जरांगे पाटील हे मराठा समाजाची फसवणूक करत आहेत, जी आर जे आहेत ते फसवे आहेत. त्यामुळे त्यांनी असं पण सांगितलं की जरांगे पाटील हे पूर्णपणे समाजाला फसवत आहेत, त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळू शकत नाहीत. दरम्यान गुणरत्न सदावर्ते येत असताना त्यांच्या गाडीवर हल्ला देखील करण्याचा प्रयत्न झाला आणि यावरती देखील त्यांनी जरांगे पाटील यांच्यावरतीच टीका केली. ती असे म्हणाले की हा हल्ला करणारे माणसे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचेच होते, त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर त्यांना अटक करावी, त्यांच्यावरती केसेस टाकावी असं सुद्धा ते त्यावेळेस बोलताना म्हणाले. व ते असे म्हणाले की धनगर बांधवांना एस टी मधून आरक्षण हे मिळूनच देईल असं सुद्धा ते बोलताना बोलले. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर मीडिया पत्रकारांशी बोलताना ते असे म्हणाले की मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण हे मिळणार, नोंदी पण सापडल्या आहेत आणि ओबीसी मधून आम्हाला आरक्षण आता इथून पुढे मिळणार असं सुद्धा मराठा कार्यकर्त्यांनी त्यावेळी सांगितलं. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब पण करायला चॅनलला विसरू नका.